सिन्नरमध्ये घडणाऱ्या ताज्या घडामोडी सर्वात आधी आपणापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या SCN News YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि घंटीला प्रेस करायला विसरू नका.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
तालुक्यातील वारेगाव येथील पासष्ट वर्षीय कोरोनाबाधित रुग्ण आढळल्याने प्रशासनाने त्याचे गांभीर्य ओळखून वारेगावसह पाथरे, वावी, पंचाळे, कोळगाव माळ आदींसह काही गावे शंभर टक्के लॉकडाऊन करण्यात आले आहे. खबरदारी म्हणून वारेगाव ग्रामपंचायतीच्या वतीने संपूर्ण गावात जंतुनाशक फवारणी करण्यात आली. तालुक्यातील वारेगाव येथील पासष्ट वर्षीय रुग्णाचा अहवाल पॉझिटिव्ह आल्यानंतर प्रशासनाने तात्काळ गतिमान हालचाली करत तीन किलोमीटर पर्यंतचा परिसर कंटेनमेंट झोन म्हणून घोषित करण्यात आला. तर वारेगावसह पाथरे, कोळगाव माळ, पंचाळे, वावी आदी परिसर सील करण्यात आले होते. तर चौदा दिवस या गावात सर्वेक्षण करण्यात येणार आहे. प्रशासनाच्या वतीने ग्रामस्थांना घरातच बसण्याचे आदेश देण्यात आले आहे. येथील ग्रामपंचायत प्रशासन, आरोग्य विभाग, पोलीस यंत्रणा यांनी वेळीच काळजी घेत समाजात जागृती वाढवत काळजी घेण्यात आली. त्यामुळे वारेगावसह पाथरे गावही तीस एप्रिलपर्यंत शंभर टक्के लॉकडाऊन, सर्व व्यवहार बंद ठेवण्याचा निर्णय घेत ग्रामपंचायतीच्या वतीने संपूर्ण गावात जंतुनाशक फवारणी करण्यात आली व दर पाच दिवसांनी पुन्हा फवारणी करण्यात येणार असल्याची माहिती देण्यात आली. वारेगावातील अत्यावश्यक सेवाही पाच दिवस बंद ठेवण्यात आल्याने कुठल्याही कारणास्तव ग्रामस्थांनी घराबाहेर पडू नये असे आवाहन करण्यात आले आहे. एस एन न्यूजसाठी वारेगावहून बाळासाहेब कुमावत.
नमस्कार, अ, मी नितीन मेरखाम, ग्रामविकास अधिकारी, ग्रामपंचायत वारेगाव. तेरा चार दोन हजार वीस रोजी आमच्या वारेगाव ग्रामपंचायत अंतर्गत अ, कोरोना पॉझिटिव्ह एक रुग्ण आढळला आहे. त्या संदर्भात त्याच्या घरातील सर्व लोकांना आम्ही सिव्हिल हॉस्पिटल नाशिक येथे तपासणीसाठी दाखल केलेली होती. त्या संदर्भात प्रशासन सर्व काळजी घेत आहे. आमच्या गावाचे तीस एप्रिल दोन हजार वीसपर्यंत पूर्ण गाव हे बंद केलेले आहे. अ, गावाने फिल्टरप्रमाणे होणार फिल्टरने होणारा सर्व पाणीपुरवठा हा बंद केलेला आहे. ग्रामपंचायतीच्या वतीने निर्जंतुकीकरणाची तिसऱ्यांदा फवारणी केलेली आहे. तसेच प्रत्येक कुटुंबाला ग्रामपंचायतीतून सॅनिटायझरचे वाटप केलेले आहे. सर्व ग्रामस्थ प्रशासनास सहकार्य करत असून गावातील मुख्य रस्ता सुरू असून गावातील इतर पूर्ण पोट रस्ते हे संपूर्णपणे बंद केलेले आहेत. आरोग्य विभागाच्या प्रत्येक कुटुंबाची गृहभेटी घेऊन तपासणी सुरू केलेली आहे. ग्रामस्थांनी घाबरून जाण्याचं कोणत्याही प्रकारचं कारण नाही. आरोग्याची काळजी घ्यावी, घरातच राहा, निश्चित राहा.
आणि स्वतःची काळजी घ्या.
नमस्कार, मी वारेगाव ग्रामपंचायत सरपंच मीननाथ माळी. वारेगाव येथे ग्रा कोरोनाग्रस्त आढळल्याने पाथरे व परिसरात आरोग्य विभाग, ग्रामपंचायत, पोलीस प्रशासनाच्या वतीने काळजी घेतली जात आहे. वेळोवेळी सूचना दिल्या जात आहे. प्रत्येक कुटुंबाला सॅनिटायझर दिले असून तीनदा फवारणी केली आहे. ग्रामस्थ सहकार्य करत आहेत. घाबरू नका, घरात राहा, काळजी घ्या, प्रशासनास सहकार्य करा.